आपण पाहत आहात सत्य व रोखोक न्यूज चॅनल महावृत्त कोल्हापूर बोला। शहरामध्ये थेटपला पाईपलाईन योजनेच्या माध्यमातून सन्मान्य नेते सतेज पाटील यांच्यावर वारंवार टीका होती या विषयावर आजपर्यंत मी कधी बोललो नव्हतो पण जी लोक टीका करतात त्या महायुतीच सरकार येऊन तीन वर्ष झाली तीन वर्षे पूर्ण झाली त्यांनी काय केलं आतापर्यंत जर बंटी साहेबांनी त्यामध्ये भ्रष्टाचार केला असेल तर तो तुम उघड करून दाखवा कोर्टात जा दुसरं म्हणजे काम अपूर्ण असेल तर ते, ते काम पूर्ण करून घ्या तुम्हाला कुणी अडवले का थेट पाइपलाईन मधला भ्रष्टाचार करणार माझी लढाई बावडेचे अवडेवाल्यांच्या जीवावर तुम्ही मोठं झाला घटनेते झाला परत त्यांनी पद दिली नको नको गो साहे साहे त्या खून प्रकरणात तुम्हाला बाहेर काढलं आमच्या मागे असं कोण तर आम्ही आणखीन मोठं कोण असताना आहे बंटी साहेबांनी त्या काळात साप पाडले होते सापांना त्यांनी दूध पादळाने साप पडून गेले आणि तर मालकाला डसाल निघाले पण बंटी साहेबांचे जेवढं विरोधक आहे तेवढा मी सांगतो तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचायच्या आधी आम्ही पन्नास कमीत कमी पन्नास शंभर जण आम्ही आढवा असू ही जी भाषा आहे गुरमीची ही भाषा फार काळ टिकत नाही ही अहंकारी भाषा आहे मी असा मी तसा मी हे केलं मी ते केलं जी उभारण्याची पद्धत अशी पायात वाकायचं आणि उभारायचं ताट असं उभारण्यापेक्षा रविंगुल्याला जिगर आहे रविंगुली असा कधीच उभारत नाही पण जिगर आहे आणि ही भाषा कुठली फक्त आणि फक्त भंटे साहेबांच्या जेवण मिळवलेल्या पैशाची आणि ह्या आता अचानक फुटून पाच पाच कोट रुपये घ्यायचं पलीकडच्या पार्टीकडनं फुटायचं आणि त्यांच्या विरोधात बोलायचं काय शिल्ले ठेवले काय शिल्लक मला सांगा कोण जो जो बोलतो उपनगरातला मी नेता स्वयंघोषित कसलं नेतृत्व नेतृत्व कसलं मला यांचं काय समजणं आले आणि काय म्हणजे यांनी काय काम केलं असं त्या उपनगरासाठी उपनगरासाठी माझे आमदार सुरेश साळजींनी प्रचंड काम केलं होतं ते मी पूर्णपणे जाहीरित्या मान्य करतो आणि त्यानंतर उघड काम तिथं कसलंही कामाचं स्वरूप दिसत नाही जे कोण बंटी साहेबांच्यावर टीका करत असतील महाविकास आघाडीचा घटक पक्षाचा एक प्रतिनिधी म्हणून मी सांगतो तुम्ही खुले या त्यांच्यावर आरोप करा तुम्ही कोण आहात मी पूर्ण कोल्हापूर शहराला स्पष्टपणे सांगतो महावृत्त न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा